आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Shivsena आणि टीम ओमी कलानी यांची युती अबाधित आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि टीम ओमी कलानी यांच्यात दोस्ती का गठबंधन जाहीर करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर आज शिवसेनेचे संसदीय गटनेते आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी उल्हासनगरात भेट दिली. यावेळी टीम ओमी कलानीचे सर्वेसर्वा ओमी कलानी आणि त्यांच्या सदस्यांना पेढा भरवत आनंद व्यक्त करण्यात आला. आगामी उल्हासनगर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर टीम ओमी कलानीचा शिवसेनेला जाहीर पाठिंबा असल्याचे यावेळी ओमी कलानी यांनी स्पष्ट केले. तसेच आगामी निवडणुका शिवसेना समवेत एकत्रित लढण्याची इच्छा ही यावेळी ओमी कलानी यांनी व्यक्त केली. उल्हासनगरात विरोधी पक्ष उरणार नाही असं समीकरण होत असल्याची माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली.
जैसे कि आप सभी को पता है कि पिछले खासदार चुनाव में टीम ओमी कलानी ने शिवसेना को अपना समर्थन दिया था, डॉक्टर श्रीकांत शिंदे जी को अपना समर्थन दिया था, जिस समर्थन को दोस्ती का गठबंधन नाम दिया गया था। आज उसी दोस्ती को हम आगे बढ़ाते हुए दोस्ती का गठबंधन कायम नाम देके हमारे आने वाले चुनाव में टीम ओमी कलानी और शिवसेना का हम युति करेंगे जनरल इलेक्शन में, ऐसी मैं घोषणा करता हूं। धन्यवाद.
निश्चितपणे आज खासदारांनी उल्हासनगरला भेट दिली, त्यावेळेला सर्वच त्यांना भेटायला आले होते, सर्वच आनंदित आहेत आणि निश्चितपणे ही महायुती झालेली आहे. या बाबतीमध्ये कोणता पक्ष कमी करायचा आणि आपला पक्ष वाढवायचा असं काही शिवसेनेच्या आणि खासदारांचा विचार नाही. त्यामुळे शहराचा विकास व्हावा आणि अधिक प्रमाणामध्ये व्हावा ही जी सर्व शहरवासियांची मागणी आहे, त्याकरता सर्व एकत्र आलेले आहेत आणि निश्चितपणे त्याप्रमाणे यश हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिळेल.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.